नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्व ताईंना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा आपला विषय आहे की अंगणवाड्या, सर्व अंगणवाड्या ज्या आहेत ते जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत का? तर हो, जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत, कारण की त्याबाबतची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. मागच्या महिन्यातच मी तुम्हाला याबद्दलचा व्हिडिओ सांगितला होता, टाकला होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्व अंगणवाड्या आता झेडपीला म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये विलीन होणार आहेत. त्याबाबतचा शासन आदेश आलेला आहे आणि एकदा का त्या जिल्हा परिषदेला जोडल्या गेल्या तर मग तुमच्या जो मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता आहे किंवा मग तुमची जी सर्व्हिस आहे किंवा मग तुमचा जो टायमिंग आहे यावरसुद्धा काही ना काही फरक किंवा प्रभाव या गोष्टीचा पडणार आहे. तर बघा, अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेला जोडण्याचे काम जे आहे हे एप्रिल महिन्यापासूनच चालू होणार होते आणि जूनपर्यंत ती सर्व प्रोसेस होणार आहे, कारण की प्रोसेस चालू झालेली आहे. एप्रिल महिना लागलेला आहे, एप्रिल महिन्यामधून प्रोसेस चालू झालेली आहे आणि आता जून महिन्यापर्यंत ती प्रोसेस सर्व पूर्ण होणार, कंप्लीट होणार. आणि जून महिन्यापासून जसे की नवीन जे शाळा उघडतात किंवा मग लेकरं शिकायला येतात किंवा मग बालवाड्या अंगणवाड्या जे आहेत त्यांचं जे ओपनिंग टाईम आहे, तर जून महिन्यापासून जी सुरुवात होत असते शाळांना, जिल्हा परिषद शाळांना, तर त्याचप्रमाणे आता जिल्हा परिषदला विलीन झाल्यानंतर अंगणवाड्यासुद्धा आता त्यांच्यामध्ये विलीन झाल्यानंतर उघडण्यात येणार आहे. तर आता अशातच आता अंगणवाडी बालकांसाठी खूप मोठे गिफ्टसुद्धा त्यांनी पाठवलेले आहे. सर्वच बालकांना गिफ्ट पाठवण्यात आलेले आहेत. तर काही ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत आणि काही ठिकाणी प्रोसेस चालू आहे, तिथं पण पाठवण्यात येतील लवकरच. तर आता त्या गिफ्टमध्ये काय आहे नेमकं, तर मुलांची खेळणी आहेत, डॉल आहेत, त्याचबरोबर खेळणी आहेत, त्याचबरोबर ॲक्टिव्हिटीसाठी अलग अलग प्रकारची त्यामध्ये बुक्स किंवा मग खेळणी आहेत आणि इतरही त्यामध्ये काही सामान, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यामध्ये ॲक्टिव्हिटीसाठी आणि खेळणी, खेळांसाठीचे साहित्य त्या भेटवस्तूमध्ये आलेलं आहे. मोठा बॉक्स आहे आणि त्यामध्ये सर्वच मुलांसाठी खेळणी आलेले आहेत आणि ॲक्टिव्हिटीसाठी बुक्स आलेले आहेत. तर अशा प्रकारचे गिफ्टसुद्धा आता जिल्हा परिषदकडून आलेलं आहे अंगणवाडी बालकांसाठी. तर आता लवकरच अंगणवाडी जे आहेत ते जिल्हा परिषदमध्ये विलीन होणार आहेत. तर मग आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आमचं मानधनवाढ होणार का? तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला सरकारनं काही महिन्या अगोदरच 2024मध्येच समजा शेवटी 2024च्या शेवटी एंडिंगला तुमच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली होती आणि ती वाढ 3000 रुपयांनी करण्यात आली होती. कारण की अजूनही तुम्ही जर सरकारचे जे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी जे अर्ज निघत आहेत, जे भरती होत आहे आणि त्या भरतीसाठी जी अर्ज प्रक्रिया राबवण्यात येत आहे, तर ती जाहिरात जी येत आहे त्या भरतीसाठी, त्या जाहिरातीमध्ये सुद्धा त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई यांना मानधन किती मिळणार आहे, तर 13,000 रुपये आणि अंगणवाडी मदतनीसताईंना मानधन किती मिळणार आहे, तर 7,500 रुपये. यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचा त्यांनी विषय मांडलेला नाही आहे, फक्त मानधन किती मिळणार हे त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. प्रोत्साहन भत्ता तर तुम्हाला मिळतोच, तर तो सुद्धा कमी जास्त प्रमाणात मिळत आहे, कारण की 100% वर्क तुमचं जर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये झालं तरच तुम्हाला 100% प्रोत्साहन भत्ता हा मिळत असतो, अन्यथा तुम्हाला तो प्रोत्साहन भत्ता कमीसुद्धा मिळतो. तर अशा प्रकारे सरकारनं 15,000 रुपयाची मानधनवाढ सांगितली, 5,000 रुपयाची मानधनवाढ सांगितली, परंतु मानधनवाढ फक्त 3,000 रुपयांचीच सरकारनं केलेली आहे. तर आता 13,000 रुपये मानधन सेविकाताईला आणि 7,500 रुपये मानधन अंगणवाडी मदतनीस ताईला मिळत आहे. तर आता यामध्ये वाढ होणार आहे का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण की आता अंगणवाड्या ह्या जिल्हा परिषदमध्ये विलीन होणार, तर हो, यामध्ये नक्की तुम्हाला मानधनवाढ होऊ शकते, पण ती कशी होऊ शकते, कालांतराने होऊ शकते, एकदम होणार नाही आहे, कारण की आता नवीनच जोडलेली आहे अंगणवाड्या झेडपीला जोडल्या जात आहेत आणि एकदमच तुमचं मानधनवाढ ती करतील अशातला प्रकार नाही आहे, थोडा टाईम लागणार आहे. आणि मानधनवाढ यावरून होऊ शकते की सर्व जिल्हा परिषदचे जे कर्मचारी आहेत तुम्ही त्यामध्ये जोडल्या गेल्यानंतर तुम्हीसुद्धा जिल्हा परिषद कर्मचारीच मानल्या जाणार आहात आणि तुमचा टायमिंग जो आहे तो सुद्धा, तुमचा टायमिंगसुद्धा पूर्ण आहे, 7 घंट्याचा टायमिंग आहे, ऑफिशियल टायमिंग आहे, फक्त एकाच घंट्याचा फरक त्यामध्ये आहे. तर तुमचा जो टायमिंग कामाचा तास वाढवला आहे सरकारने, ते एक गोष्ट चांगलीच झालेली आहे, कारण की त्यानुसार आता तुमचा जो टायमिंग, कारण की सर्वोच्च न्यायालयानं एकदा थोडा जुना निकाल जो दिला होता त्यामध्ये सांगितलेलं होतं की अंगणवाड्या सेविका मदतनीस ह्या अर्ध काम करणाऱ्या आहेत, अर्धवेळ कामगार आहेत आणि म्हणून त्या ग्रॅज्युटीच्या कॅटेगरीत बसत नाहीत, कारण की ते अर्ध वेळच काम करतात, 5 घंटेच काम करतात, कारण की अगोदर तुमचा जो टायमिंग होता तो 5 घंट्याचा होता ना, त्यानंतर आता 2 घंटे वाढवून तुम्हाला आता 7 घंट्याचा टायमिंग सरकारनं केलेला आहे. तर तो टायमिंग वाढवल्यामुळे आता तुमच्यासाठी खूप चांगलं झालेलं आहे. ते एक प्रकारे आता तुम्हाला पूर्ण वेळ काम करणारे कामगार असं म्हटलं जाणार, कारण की तुम्ही आता पूर्ण वेळ जे कर्मचारी आहेत, पूर्ण वेळ काम करणारे, त्यामध्ये तुमची गिनती आलेली आहे. आता तुम्ही पूर्ण वेळ कर्मचारी झालेले आहेत. तर आता पूर्ण वेळ कर्मचारी झाल्याने आता तुम्ही तुमचे सर्व जे सरकारी कर्मचाऱ्यांना नियम लागू असतात ते सुद्धा तुम्हाला कालांतरानं लागू होणार आहेत, कारण की याबाबतचे प्रोसेस जी आहे ते चालू आहे, प्रस्ताव सरकारला पाठवण्यात आलेले आहेत ग्रॅज्युटी संबंधीचा, पेन्शन संबंधीचा, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळण्याबाबतचा.
तो तुमचा हक्क आहे. हे तुम्हाला काही असंच देत नाही आहे सरकार तुम्हाला की बा हा तुम्ही आंदोलनं वगैरे करत आहात आणि आम्ही मग हे आता हे असं नाही आहे. सरकार तुम्हाला ते लागू आहे, ग्रॅज्युटी लागू आहे, त्याचबरोबर तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, पेंशन देण्यात यावी, याबाबतचा सुद्धा निकाल देण्यात आलेला आहे मान्य हायकोर्ट गुजरातनं, परंतु त्यावर अंमलबजावणी होत नाही आहे. तुम्हाला ते सरकार, राज्य सरकार देत नाही आहे. नाहीतर जे ग्रॅज्युटी आहे ते तर 2-3 राज्यामध्ये चालू आहे. गुजरात झालं, त्याचबरोबर कर्नाटक झालं, ही ग्रॅज्युटी तिथं मिळत आहे. परंतु राज्य सरकार जे आहे, महाराष्ट्र राज्य सरकार, ते आपल्याला लागू करत नाही आहे, हे भाग वेगळा आहे. तर त्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे आणि तो लढा तुम्हाला आता काहीच दिवसाचा राहणार आहे, कारण की सरकारनं सुद्धा आता माहीत पडलं आहे की नाही, आता यांना ग्रॅज्युटी किंवा पेंशन हे लागू करावंच लागणार आहे, अन्यथा हे आणखीन तीव्र आंदोलन करतील. तर आता बघा, पूर्ण वेळ काम तुमचं झालेलं आहे, त्याचबरोबर अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या जात आहेत आणि सुरुवात झालेली आहे. जूनपर्यंत सर्व अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि म्हणून जिल्हा परिषदेला जोडल्यानुसार आता तुमच्या मानधनामध्ये सुद्धा फरक पडणार आहे आणि तुम्हाला पेन्शन आणि इतरही जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असतात योजना, लाभ, ते सर्व तुम्हाला मिळणार असं भविष्यात असं वाटत आहे. कारण की आता तुम्ही अंगणवाडी कर्मचारी जे आहेत तुम्ही आता जिल्हा परिषद कर्मचारी म्हणून ओळखल्या जाणार आहात आणि सरकारनं तुमचा या गोष्टीचा विचार नक्कीच केला पाहिजे आणि तुम्हाला जी मानधन वाढ आहे किंवा प्रोत्साहन भत्ता आहे हा वाढवून दिला पाहिजे आणि त्याचबरोबर तुमची पेन्शन आहे, ग्रॅज्युटी आहे, याबद्दलसुद्धा सरकारनं एक सकारात्मक भूमिका घ्यायला पाहिजे आणि तुम्हाला पेन्शन जी आहे लवकरात लवकर लागू करण्यात यावी, कारण की पेन्शनची सर्वात जास्त गरज तुम्हाला आहे. कारण की तुम्हाला सरकार रिटायरमेंट झाल्यानंतर, सेवानिवृत्ती झाल्यानंतर कुठलाही लाभ सरकार देत नाही आहे. एक वेळ जो लाभ मिळाला तो मिळाला. अंगणवाडी सेविकाताईला 1.25 लाख रुपये आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांना 75,000 रुपयाचा लाभ सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मिळत आहे. परंतु ते सर्वच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना मिळतो का हे पाहण्याजोगं राहणार आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट्स करा. आणि राहिला पेन्शनबाबत, तर पेन्शन सरकारनं ही लागू करावी तुम्हाला. तर पेन्शनची सर्वात जास्त जी गरज आहे ती आमच्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना आहे, कारण की त्यांना सेवानिवृत्तीनंतर कुठलाही मोठा लाभ दिला जात नाही आहे. तर याकडे सरकारनं लक्ष द्यावं. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.